मित्रांनो, आयुष्यात कधी रणांगणासारखं उभं राहतात आणि आपण त्यांच्या मधोमध उभे असतो. बाहेरचं युद्ध जिंकणं सोपं असतं, कारण शत्रू दिसतो, पण त्यात आतल्या मनाचं युद्ध ते जास्त कठीण, कारण शत्रूचं नाव असतं नीती, संभ्रम, अपेक्षा, ताण, अपराधीपणा आणि कधी स्वतःचा आवाज. आणि आज ज्ञानेश्वर माऊलींची हीच ओवी म्हणजे आतल्या रणांगणावर उभं राहण्यासाठी दिलेला दिव्य संदेश. ही ओवी फक्त अर्थ सांगत नाही, तर प्रत्येक शब्दाने तुमच्या मनातल्या शूर योद्ध्याला हलवते. आणि कधी तुम्हाला वाटते की जगाला नाही, स्वतःला जिंकणं अधिक अवघड आहे, तर आजचा संदेश नेमके हेच सत्य उघड करतो. खरा वीर तो आहे जो स्वतःच्या मनावर विजय मिळवतो. ही ओवीत म्हणजे तुमच्यातल्या वीराला उजेडात आणणारा क्षण आहे. पुढची काही मिनिटं तुमचं मन एका नव्या शक्तीला स्पर्श करणार आहे. तयार राहा, कारण हा संदेश तुम्हाला बदलणार आहे. हा व्हिडिओमध्ये सोडू नका, कारण हा एक अनुभव आहे, फक्त माहिती नाही. व्हिडिओला लाईक करा, कारण या ओवीची शक्ती जितकी पसरते तितक्याच लोकांच्या आयुष्यात नवं जीवन तयार होते. एखाद्याला शेअर करा, कदाचित तोच एखादा आज तुटण्याच्या काठावर असेल. आणि चॅनलला सबस्क्राईब करा, कारण पुढील ओव्यात तुमच्या अंतर्मनाची तलवार अजून धारदार करतील. पै वीरू जयांचे ऐकीजे आणि या बोलीजे प्राणू सांगिले येत संग्रामव्याजे उभे राहते. पै वीरू जयांचे ऐकीजे, माऊली म्हणतात, या जगात वीर म्हणून ज्या लोकांची कीर्ती आपण ऐकतो त्यांचं वैभव फक्त बाहेरच्या लढाया जिंकल्यामुळे नाही, तर त्यांनी स्वतःच्या भीतीवर, रागावर, मोहावर आणि अस्थिर मनावर प्रथम विजय मिळवला म्हणून आहे. बाहेरची युद्ध भले मोठे असतील, पण आतली युद्ध अधिक खोल असतात आणि त्यांचा आवाज कोणी ऐकत नाही. या आतल्या युद्धामध्ये जो उभा राहतो, या जो स्वतःच्या त्रुटींना नजर करतो, त्यालाच खरा वीर म्हणतात. वीराचं लक्षण म्हणजे शौर्य नव्हे, तर मनाच्या कमकुवतपणावर प्रहार करण्याची क्षमता. लोक वीरांच्या कथा ऐकतात, पण माऊली म्हणतात त्या वीरांतला सामर्थ्य तुमच्यात आते आहे, फक्त त्याला जागा करण्याची तयारी हवी. आणि हा पहिला चरण आहे स्वतःला ओळखण्याचा. आणि या बोलीची प्राण सांगितली. इथे बोली म्हणजे कृष्णाचं ज्ञान जे अर्जुनाला दिलं आणि जे आजही प्रत्येक मनुष्याला मार्ग दाखवते. ही बोली फक्त शब्द नाही, ती प्राण्यांमध्ये झिरपणारी अशी शक्ती आहे. जेव्हा ज्ञान फक्त कानावरून जातं तर हृदयात शिरतं, तेव्हाच ते मनाला बदलतं, विचारांना स्थिर करतं आणि जीवनाला दिशा देतं. माणूस जेव्हा गीतेच्या या बोलीला फक्त वाचत नाही तर ते तिच्यात जगतो, तेव्हा त्या ज्ञानाला जिवंत अर्थ मिळतो.
बोलीचा प्राण म्हणजे ज्ञान कृतींमध्ये उतरतं. मनात सामर्थ्य निर्माण झालं की जीवनाला निर्णयाची स्पष्टता मिळाली. जी शिकवण प्राणाशी जोडली जाते तीच खरी शिकवण आणि हा टप्पा एक साधकाला धैर्य देतो. ते येत संग्रामव्याजे ही ओळ सांगते की आता आपण फक्त बोलण्याच्या पातळीवर नाही, तर संग्रामाच्या मध्यावर आलो आहोत. जीवनाचा संघर्ष हा बाहेर नसतो, तो आत असतो आणि प्रत्येक दिवसाला नवी लढाई असते. कधी मनातल्या भीतीविरुद्ध, कधी शंकेविरुद्ध, कधी अपयशाच्या सावलीविरुद्ध, कधी तर कधी स्वतःच्या अपेक्षांच्या ओझ्याविरुद्ध. हा संग्राम टाळण्यासारखा नाही, कारण हा संग्राम म्हणजे जीवनाचा श्वास आहे. जे पळतात त्यांना शांतता कधी मिळत नाही, जे उभे राहतात त्यांना विजय मिळतो. जे संग्राम हे दुःख नसून आपण किती मजबूत आहोत याची चाचणी असते. ज्याने हे जाणलं त्याला अंतशक्तीचा द्वार उघडतं. उभे आहाती म्हणजे ही ओळ संपूर्ण ओवीचा आत्मा आहे. उभे आहाती म्हणजे भीती असूनही पावलं मागे न घेता, परिस्थिती कठीण असूनही मन ढळू न देणे आणि रणांगण कितीही भयंकर दिसलं तरी स्वतःला सांभाळून ताठ उभं राहणं. ज्याच्या मनात अशा उभेपणाची स्थिती येते तो कधीच अर्धा विजय मिळवतो. उभे आहाती हा शब्द म्हणजे स्थैर्य, धैर्य, निर्धार आणि अंतर्मनाचा निश्चय यांचं परिपूर्ण मिश्रण आहे. संकट येतात, लाटा येतात, वादळ सुटतात, पण जो ढळत नाही त्याला काळही जिंकू शकत नाही. या अवस्थेतला साधक बाहेरच्या जगाने नाही तर स्वतःच्या तेजाने जगाला बदलतो. उभे आहात ही स्थिती म्हणजे मी तयार आहे, मी घाबरत नाही, मी मागे हटणार नाही. आजची ओवी सांगते, जगाला जिंकण्यापूर्वी स्वतःला जिंका. भीती मागे हटेल, शंका वितळतील आणि तुमचा अंतर्मनाचा योद्धा उभा राहील. हा संग्राम तुमचाच आहे आणि हा विजयही तुमचाच आहे. जर ओवीने तुमच्या मनात नवा प्रकाश पेटवला असेल तर कमेंटमध्ये लिहा, मी उभा आहे, मी तयार आहे. आणि लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून या ज्ञानयात्रेला पुढे या.